बारामतीमध्ये रविवारी म्हणजे चौदा जुलैला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जनसन्मान रॅली आयोजित करण्यात आली होती. विधानसभेचं फुंकलेलं रणशिंग म्हणून याच्याकडे पाहिलं जात आहे. दादाचा वादा लाभ आणि बळ या टॅगलाईन खाली ही सभा आयोजित करण्यात आली होती. दादांचं बदललेलं जॅकेट, एकंदर कॅम्पेनचा झालेला गुलाबी रंग, महिलांची उपस्थिती, पावसातलं भाषण या सगळ्यांना या सभेकडे लक्ष वेधलं. अजित पवारांना याचा किती फायदा होणार हे विधानसभेला कळेलच, पण या सभेमध्ये छगन भुजबळ यांचं भाषण अत्यंत गौप्यस्फोट करणारं ठरलं. या सभेमध्ये भुजबळांनी थेटपणे शरद पवारांवर आरोप करत महायुती सरकारनं मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात चर्चा करायला जी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती त्या बैठकीला शरद पवार यांनी महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांना फोन करून जाऊ नका असं सांगितलं. बैठकीच्या दिवशी बारामतीतनं संध्याकाळी पाच वाजता सगळ्यांना फोन करून बैठकीत न जाण्याला सांगितलं गेलं असा दावा छगन भुजबळांनी केला. त्यावरनं वादंग निर्माण झाला. पण असं असताना भुजबळ भाषणाच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे आज शरद पवारांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी पोहोचले. बरं, भुजबळ सकाळपासून पवारांच्या बंगल्यामध्ये वेटिंग रूमला बसले होते, पण त्या दरम्यान आलेले milind narvekar शरद पवारांची भेट घेऊन त्यांच्यासोबतचा फोटो सोशल मीडियावर पोस्ट करून निघूनही गेले. पण भुजबळांचं काय झालं? भेट नेमकी कशी झाली? छगन भुजबळ पवारांच्या भेटीबद्दल नक्की काय म्हणाले? भुजबळांच्या या भेटीमागचं नक्की राजकारण काय घडतंय, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bidu. अजित पवारांच्या बारामतीच्या सभेची जितकी चर्चा झाली नाही तितकी भुजबळांच्या भाषणाची झाली. लोकसभेच्या निवडणुकीत महायुती किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं सभांपासून भुजबळांना लांब ठेवलं होतं, पण अखेर छगन भुजबळ अजित पवारांच्या मंचावर आले आणि तिथनंच आता नवीन ट्विस्ट यायला सुरुवात झाली. कालच्या बारामतीच्या सभेत महाराष्ट्र पेटत असताना तुम्ही शांत का बसत आहात असा सवाल विचारत छगन भुजबळांनी भाषणामध्ये शरद पवारांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न चालू केला. पण भुजबळांचं भाषण सुरू असतानाच सभेतल्या कार्यकर्त्यांकडून एक मराठा लाख मराठा अशा घोषणा सुरू झाल्या आणि काही काळ गोंधळाचं वातावरण झालं. त्यानंतर अजित पवारांच्या इशाऱ्यानंतर काही काळ कार्यकर्ते शांत बसले, पण बारामतीतल्या भुजबळांच्या भाषणाचा रोख हा पूर्णपणे शरद पवारांवर होता. मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात जी बैठक बोलावली होती त्याला एका ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवार यांनी यायला पाहिजे होतं. सर्वपक्षीय नेते बैठकीला यायला तयार होते, पण संध्याकाळी बारामतीतनं फोन गेला आणि त्या सगळ्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला. तुमचा राग अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यावर असेल, पण हे मिटवण्यासाठी तुम्ही का येत नाही? महाराष्ट्र पेटवण्याचे उद्योग सुरू आहेत. निवडणुकीच्या वेळेस तुम्ही तुमचे झेंडे घ्या, आम्ही आमचे घेऊ, पण अशा मुद्द्यांवर बहिष्कार टाकून समाजाला वाऱ्यावर सोडायचं हे बरोबर नाही, असा थेटपणे आरोप छगन भुजबळांनी कालच्या सभेमध्ये शरद पवारांवर केला. बरं, या सभेतल्या आरोपांना चोवीस तास होत नाहीत तोपर्यंत आज सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी अचानकपणे छगन भुजबळांचा ताफा शरद पवारांच्या मुंबईतल्या सिल्वर ओक या निवासस्थानी पोहोचला.
छगन भुजबळ हे पवारांची पूर्ववेळ न घेता आले होते, त्यामुळे त्यांना लगेचच शरद पवारांनी भेट काही दिली नाही. आजच्या दिवसभरात शरद पवारांनी फक्त दोनच व्यक्तींना भेटीची वेळ दिली होती. त्यानंतर पवार हे पूर्वनियोजित दौऱ्यानुसार बारामती, पुणे आणि अकोला इकडे जायला निघणार होते असं सांगण्यात आलं. पवारांना ताप, सर्दी आणि खोकल्याचा त्रास होत असल्यानं त्यांनी आज कमी भेटीगाठी ठेवत आराम करण्याचा निर्णय घेतला होता. ते जास्त भेटीगाठी घेणार नाहीत असंही अनेकांना कळवण्यात आलं होतं. ठाकरे गटाकडनं विधान परिषदेवर आमदार झालेले milind narvekar यांनी या शरद पवारांच्या भेटीची आधीच वेळ घेतली होती. ते ठरल्याप्रमाणे आले, पवारांना भेटले आणि निघूनही गेले. त्यांनी सोशल मीडियावर पवारांच्या भेटीचा फोटोही टाकला. नार्वेकरांसोबत आणखी एका व्यक्तीला पवारांनी भेटीची वेळ दिली होती, पण ते छगन भुजबळ नव्हते. इकडे छगन भुजबळ पवारांच्या भेटीसाठी येऊन बसले होते. पवारांना भेटल्याशिवाय आपण जाणारच नाही असा पवित्रा भुजबळांनी घेतला होता. अखेर शरद पवारांनी जवळपास दीड तास भुजबळांना सिल्वर ओकवर वेटिंगला बसवल्यानंतर त्यांनी भुजबळांना भेटीसाठी आत बोलावलं. पंधरा ते वीस मिनिटांची चर्चा झाल्यानंतर छगन भुजबळ माध्यमांशी न बोलता सिल्वर ओकवरनं ताफा घेऊन आपल्या सरकारी निवासस्थानाच्या दिशेने निघून गेले. माध्यमांचे कॅमेरे त्यांच्या पाठीमागे गेले. अखेर भुजबळांनी या संदर्भात लगेचच पत्रकार परिषद बोलावली. तेव्हा भुजबळ काहीसे त्रासलेले दिसत होते. माध्यमांच्या कॅमेऱ्यांवरती त्यांचा राग निघत होता. अखेर पवारांच्या भेटीवर बोलताना त्यांनी पत्रकारांना सांगितलं की मी आज पवार साहेबांकडे सकाळी गेलो होतो, वेळ घेतली नव्हती, फक्त ते घरी आहेत एवढं मला कळालं होतं. दहा पंधराला तिथं गेलो पण ते झोपले होते. तब्येत बरी नसल्यानं मी दीड तास थांबलो. ते उठले, मग त्यांनी मला बोलवलं. मी त्यांना सांगितलं की कुठलं राजकारण नाही, आमदार नाही, मंत्री नाही किंवा कुठल्या पक्षाचा नेता म्हणून मी आलेलो नाहीये. महाराष्ट्रात ओबीसींना आरक्षण देण्याचं काम तुम्ही राबवलं आणि आता राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यात निर्माण झालेल्या या संघर्षाच्या परिस्थितीमुळे काही लोक एकमेकांच्या हॉटेलमध्ये जात नाहीत, दुकानात जात नाहीत. राज्यातले एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे की राज्यामध्ये शांतता निर्माण झाली पाहिजे. मराठवाडा विद्यापीठ नामांतरावेळी सुद्धा तुम्ही तो प्रश्न सोडवला होता. आता या संदर्भात भुजबळांनी पवारांना आणखी असं सांगितलं की त्यांनीच आता पुढाकार घेऊन हा प्रश्न सोडवावा आणि या संघर्षातनं तोडगा काढावा, हा प्रश्न सोडवावा, सुटावा आणि राज्यातलं वातावरण शांत व्हावं यासाठीच मी पवारांना भेटायला आलोय हे सातत्यानं भुजबळ सांगत होते. तसेच या संदर्भात मी राहुल गांधी, पंतप्रधान नरेंद्र मोदी सगळ्यांना भेटायला तयार आहे अशी सुद्धा भूमिका भुजबळांनी पवारांच्या भेटीनंतर मांडली आहे. शरद पवार आणि भुजबळांच्या या भेटीनंतर पवारांनी नेमकं भुजबळांना काय म्हटलंय तर पवार असं म्हणाले की आम्हाला माहिती नाही की तुम्ही महायुती सरकारनं जरांगेंशी काय चर्चा केली आहे, त्यांना काय आश्वासनं दिली आहेत, तुम्ही ओबीसी नेत्यांचं उपोषण सोडवलं त्यावेळी त्यांना काय सांगितलंय याची आम्हाला कल्पना नाहीये. पण या संदर्भात पवार म्हणालेत की मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंशी बोलतो, आम्ही एकत्र बसतो आणि काय करायला पाहिजे, कसा हा प्रश्न सोडवता येईल या संदर्भात मी चर्चा करायला तयार आहे असं शरद पवारांनी आपल्याला सांगितलंय असं छगन भुजबळ पत्रकारांशी बोलताना म्हणाले. आता एकंदर छगन भुजबळ आणि शरद पवार या भेटीमागे जरी भुजबळांनी मराठा विरुद्ध ओबीसी हा आरक्षणाचा प्रश्न सोडवणं हा आपला प्रयत्न असल्याचं सांगितलं असलं तरी गेल्या लोकसभेला महायुतीला मराठा आरक्षणावरनं जो काही फटका बसलाय त्यामुळे आता शरद पवारांना निशाण्यावर घेऊन त्यांना भूमिका स्पष्ट करायला लावणं हा महायुतीचा डाव असल्याचं बोललं जातंय. शरद पवारांनी थेटपणे ओबीसी की मराठा हा पर्याय आता निवडावा असा महायुतीचा यामागचा हेतू आहे असं म्हटलं जातंय. दुसरीकडे भुजबळांनी ओबीसी आरक्षणाविषयीची जी आक्रमक भूमिका आजपर्यंत घेतली आहे त्यावरनं पवारांशी त्यांना बोलायला पाठवून त्यांचं राजकीय मूल्य वाढवण्याचा सुद्धा प्रयत्न असू शकतो असं म्हटलं जातंय. काही दिवसांपासून भुजबळांच्या पक्षांतराच्या चर्चाही होत आहेत, त्यामुळे पवारांशी भुजबळांनी काल आरोप करून लगेच भेट घेणं हे काही दिसतं तेवढं साधं आणि सोपं नाहीये हे स्पष्ट आहे. आता आजच्या भेटीवरनं एक गोष्ट स्पष्ट होतीये, एकीकडे बारामतीत शरद पवारांवर जाऊन आरोप केलेले छगन भुजबळ लगेचच दीड तास वेटिंगला बसत शरद पवारांची भेट घेतात, म्हणजे भुजबळ काहीसे नरमलेले दिसतात. तुम्हाला काय वाटतं, यामागे महायुती देवेंद्र फडणवीस आणि भाजपचा काही डाव असू शकतो का? आता या संदर्भात शरद पवार नेमकी काय भूमिका मांडणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तुमची या संदर्भातली मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.